समृद्धी महामार्गामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झालाय. रोहित पवारांनी राधेश्याम मोपलवारांवर हे आरोप केलेत आणि मोपलवारांच्या कुटुंबाकडे 3000 कोटींची संपत्ती असल्याचं त्यांनी म्हटलंय. अधिकाऱ्यांची समृद्धी झाली की सामान्यांची असा प्रश्न त्यांनी केलाय. मुख्यमंत्री अशा अधिकाऱ्यांना पाठीशी का घालतात असा प्रश्न रोहित पवार यांनी केलाय. तर समृद्धीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा कसा झाला याची लिस्टच रोहित पवार यांनी वाचून दाखवली.
2018ला समृद्धी महामार्गाचं टेंडर हे काढण्यात आलं, ज्याची किंमत ही 49,000 कोटी होती. 4 महिन्यातच रिटेंडर काढण्यात आलं, त्याच्यामध्ये मान्यता घेण्यात आली वाढीसाठी आणि ते टेंडर 55,000 कोटीच्या आसपास गेलं, म्हणजे 6,000 कोटीपेक्षा जास्त. त्यामुळे समृद्धी ही सामान्य लोकांची झाली का अधिकारी नेत्यांची झाली याच्यावरनं काही प्रमाणात आपल्याला कळतं. या विभागाचे प्रमुख कोण होते आपल्याला बघावं लागेल. मी कुठल्या राज्यकर्त्याला त्या ठिकाणी जबाबदार धरत नाही, पण माझं एकच मत आहे की एवढी प्रॉपर्टी एक अधिकारी करत असेल तर त्या खात्याचे जे मंत्री होते, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा त्या खात्याची जबाबदारी होती, त्यांची नियुक्ती म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुद्धा या व्यक्तीवर कारवाई करा नाही तर शहानिशा करा असं सांगितलं असताना सुद्धा त्या व्यक्तीला जर सरकारमध्ये आणि खास करून MMRDA मध्ये जर तिथं MSRDC मध्ये त्यांना तिथं नियुक्ती दिली गेली असेल तर मग फडणवीस साहेबांनी सुद्धा अशा व्यक्तीची नियुक्ती त्या ठिकाणी का केली हे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल. मोपलवार साहेब यांची मालमत्ता 1500 कोटी स्वतःच्या नावाली, दुसरी बायको यांची 150 कोटीची मालमत्ता, तिसरी बायको यांची पत्नी यांची 200 कोटीची, मुलगी एक पहिली मुलगी 500 कोटी, दुसरी मुलगी 350 कोटी, भाऊ सदानंद मोपलवार 200 कोटी, अशा पद्धतीने हा आकडा जर एकत्रित केला तर 3000 कोटीच्या आसपास जातो. आता आम्हाला हाच प्रश्न आहे, याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट इथं आहेत जे मी पत्रकारांना देईल. प्रश्न एवढाच आहे की एका बाजूला आपण सामान्य लोकांना आणि खास करून महिलांना 1500 रुपये महिलाला देतो आणि दुसऱ्या बाजूला 3-3 हजार कोटी रुपये एक अधिकारी कोणालाही न घाबरता त्या ठिकाणी स्वतःची मालमत्ता करतो.
Zee 24 taas.